भावासोबत हॉस्टेलला न राहण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणामुळं मामाकडे निघालेल्या 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीसोबत काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. 14 वर्षाच्या मुलीनं भावासोबत हॉस्टेलला न राहण्याच्या कारणावरून घरात भांडण केलं. या भांडणामुळं तिने मामाकडे जाते असं सांगून घराबाहेर पडली. मामाकडे जात असताना मुलीच्या ओळखीचा दिनेश भालके तिला भेटला. मुलीने दिनेशकडे मामा कुठे आहे अशी विचारणा केली. त्यावेळी त्याने तुझा मामा खांदवेनगर येथे असल्याचं खोटं सांगून तिला रिक्षात बसवलं. रिक्षातून जात असताना दिनेशने मुलीला जबरदस्तीनं किस केलं, तसेच तिच्यासोबत अश्लील कृत्य करून विनयभंग केला. याबाबत घरात कोणाला काही सांगितले तर मी तुला पळवून नेऊन लग्न करीन अशी धमकी दिली. हा प्रकार 28 जून रोजी रात्री 10:30च्या सुमारास आवाळी फाटा ते खराडी दरम्यान 6 सीटर रिक्षामध्ये घडलाय. याबाबत 32 वर्षीय महिलेने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार 25 वर्षाच्या दिनेश रावसाहेब भालकेवर पोक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करतायत.